devyani pharande आणि माजी आमदार vasant geete हे आमने सामने आलेले दिसले. devyani pharande मतदान कार्ड तपासत असताना तपा तपासत असल्यामुळे या ठिकाणी गोंधळ झाला. भद्रकाली हद्दीमध्ये ही घटना घडल्याची माहिती आहे. दोन्ही गटाकडून जोरदार घोषणा करण्यात आलेल्या आहे. devyani pharande आणि माजी आमदार vasant geete हे आमने सामने आलेले दिसले. devyani pharande मतदान कार्ड तपासत असल्याचं निदर्शनाला आलं आणि त्यामुळे या ठिकाणी गोंधळ झाला. भद्रकालीच्या हद्दीत ही घटना घडलेली होती. दोन्ही गटाकडून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. किरण ताजने आपल्याला अपडेट देत आहेत. किरण, हा नेमका काय प्रकार आहे?
खरं म्हणजे भद्रकाली पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये हा सर्व प्रकार घडलेला आहे. या ठिकाणी माजी आमदार vasant geete यांचे कार्यकर्ते आणि ते स्वतः उपस्थित होते आणि या सगळ्या दरम्यान त्यांच्या विरोधक असलेल्या भाजपच्या आमदार devyani pharande या आल्या होत्या. येणारे जे मतदार होते त्या मतदारांच्या मतदान कार्ड बघून त्यांना आतमध्ये जाण्याच्या दरम्यान त्या त्यांची तपासणी करत होत्या आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर हा गोंधळ उडालेला होता. दोन्ही बाजूचे कार्यकर्ते पदाधिकारी आक्रमक झालेले होते. devyani pharande आणि माजी आमदार vasant geete हे आमने सामने यावेळेला आल्याचं बघायला मिळालं. पोलीस देखील घटनास्थळी दाखल झालेले होते. हा वाद मिटवण्यात आलेला आहे. मात्र सध्याच्या घडीला भाजपच्या आमदार devyani pharande यांनी जी मतदान यंत्रणा आहे त्या यंत्रणेवर बोट ठेवलेला आहे. कमकुवत अशा स्वरूपाची ही यंत्रणा आहे आणि त्यामुळे याबाबतची तक्रार करणार असं devyani pharande यांनी म्हटलेलं आहे. मात्र काही काळ या सगळ्या गोंधळामुळे मतदान केंद्राच्या बाहेर तणावाची परिस्थिती निर्माण झालेली होती.
बर, अगदी अगदी धन्यवाद किरण या माहितीबद्दल.
नम्रता.